आंबेगाव तालुक्यातील गिरवली, पोखरी व कुरवंडी या गावच्या हद्दीतील रस्त्यांच्या साईट पट्ट्या खोदून मोबाईल फोन कंपन्यांकडून केबल टाकण्याचे काम सुरू आहे. या कामाची परवानगी न घेतल्याने ठेकेदार शेखर घुमटकर, अमित वर्मा व मशीन चालक यांच्यावर घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AMBEGAON TIMES, घोडेगाव.
साहेब नमस्ते.
नमस्कार.
आपल्या तक्रारीवरून एका ठेकेदारावरती गुन्हा दाखल झाला आहे, तर नक्की तो प्रकार काय आहे?
आपल्या जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये रस्त्याच्या कडेला एका खाजगी कंपनीची केबल टाकण्याचं काम चालू आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी परवानगी न घेता आणि शासनाच्या निकषाला हे न करता उल्लंघन करून बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणामध्ये खोदकाम केलेलं आहे. रस्त्याच्या साईड पट्ट्या आणि गटारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. त्यांना मुळात जे निकष आहेत त्या निकषानुसार त्यांनी ओपन खोदकाम करण्याची त्यांना परवानगी दिली जात नाही. असं असताना ते रस्त्याच्या साईड पट्ट्यांवर खुलेआम खोदकाम करून त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय मालमत्तेचं त्यांनी नुकसान केलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये मी मागील आठवड्यामध्ये PWD सार्वजनिक बांधकाम विभाग, घोडेगाव कार्यालय आणि जुन्नर दोन्ही यांच्यामध्ये तक्रारी दिल्या होत्या. त्यांनी त्या अनुषंगाने रितसर पोलीस स्टेशनला पत्र देऊन त्याच्यानुसार शाखा अभियंत्यांनी त्यांच्याकडं FIR नोंदवून दिलेले आहेत. आणि घोडेगाव पोलीस स्टेशन आणि जुन्नर पोलीस स्टेशनला ते दोन्ही याच्यामध्ये ते गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता नारायणगाव आणि ओतूर पोलीस स्टेशनला देखील आपण पाठपुरावा करतोय आणि लवकरच त्याच्यातही FIR होतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही आहे.
ठेकेदार कोण आहेत आणि कुठे काम चालू होतं?
आपल्या चिंचोली आंबेगाव तालुक्यातील चिंचोली मध्ये चिंचोली जुन्नर घोडेगाव रस्त्यालगत चिंचोली ते सिबाका हॉटेल अशा जुन्नरच्या हद्दीमध्ये आंबेगाव विभागामधून काम झाले आणि तिथून पुढे वडज मार्गे शिवनेरी किल्ल्यापर्यंत म्हणजे कुसूरपर्यंत त्यांनी ते काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये पलीकडे ओतूरच्या हद्दीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात खोदकाम केलेलं आहे, नारायणगाव हद्दीमध्ये खोदकाम झालेलं आहे. पण जाणीवपूर्वक जोपर्यंत कुणी ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते कुणी त्याच्यावर बोट दाखवत नाही तोपर्यंत प्रशासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आणि आता ज्यावेळेला आपण तक्रार देऊन त्याचा पाठपुरावा केलेला आहे तर त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झालेत आणि त्याच्यावर 100% त्या ठेकेदारावर, जे कोणी खाजगी ठेकेदार आहेत त्याच्यावर 100% कारवाई होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
ठेकेदार कोण आहेत?
शेखर घुमटकर नावाच्या इस्मावर शाखा अभियंत्यांनी FIR दाखल केलेले आहे. जुन्नरमध्येही तेच नाव आलेलं आहे. एका खाजगी कंपनीची केबल टाकण्याचं काम त्याच्याकडे आहे असं सांगितलं जातं आहे. आता अधिक तपासामध्ये आपल्याला पोलीस स्टेशनवरून त्या गोष्टीची माहिती घ्यावी लागेल की त्यांनी त्या मशिनरी वगैरे जे आहेत त्या सीज करण्याचं काम किंवा त्याच्यावर दंड वसुलीसाठी काय करता येईल. शासकीय मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात अगदी घोडेगावचं जर आपण उदाहरण घेतलं तर 30,80,82 लाख, 30,80,82 हजाराच्या आसपासची ती रक्कम सांगितली जाते आणि त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये जुन्नरमध्ये कामं केली आहेत त्यांनी. ती रक्कम जी आहे ती करोडोमध्ये जाईल.
जेणेकरून त्यांनी फक्त आर्थिक अपारासाठी, आर्थिक व्यक्तिगत फायद्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात अशी बोगस याचं जे आहे सार्वजनिक मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आता शिवजयंती उत्सवाची तयारी सुरू झालेली आहे, पण त्याच्या अगोदर जे शिवनेरी किल्ल्यालगतचे जे रस्ते आहेत त्या रस्त्याच्या बाजूला अगदी डांबरालगत त्यांनी त्या केबल खोदले आहेत. तिथं कुठल्याही प्रकारचं पिचिंग केलं जात नाही, पुन्हा ते दाबून घेतलेलं जात नाही. ज्यावेळेला वाहतुकीचा एखादी गाडी जर त्या साईडपट्टीवर गेली तर तिथं ती गाडी खचून अपघात होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे शिवभक्तांच्या जीविताशी सुद्धा खेळण्याचा हा प्रकार जो आहे तो याच्यातून दिसून येतोय.